हे बघा, हे बघा, बरोबर.
छान आहे ग, मस्त आहे.
Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे कालचा आणि गुरुवारची सकाळ आहे. तर सकाळच्या वाजलेल्या आहेत 10 आणि इथे माझी तयारी चालू आहे. मला जायचं आहे बाहेर. तर ना मी या अगोदर एका ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या एका मैत्रिणीने इथे आमच्याच इथे फ्लॅट घेतलेला आहे, न्यू फ्लॅट, आणि आज त्याचं रजिस्ट्रेशन आहे. तर रजिस्ट्रेशनसाठी ना तिथे आम्हाला 11:30 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. तर इथे चालू आहे माझी तयारी आणि माझ्या मैत्रिणीने मला आवर्जून येण्यासाठी सांगितलेलं आहे, त्यामुळं मी जाणार आहे तिच्यासोबत आणि सोबत तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. त्यामुळं तिकडं रजिस्ट्रेशनसाठी यायचं असेल तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर इथे आता झालेली आहे माझी तयारी आणि ते लोकं पण तिकडून निघालेले आहेत, म्हणजे नवी मुंबईला राहतात ते लोकं आणि तिकडून निघालेले आहेत. तर इथे बघा क्रीम संपलेली आहे, तर जुगाड कसा चालू आहे माझा. <laughs> आणि हे क्रीम वगैरे आणायचं माझ्या लक्षातच नाही गेल्या महिन्यामध्ये, कारण ते प्रत्येक महिन्यात आणावं लागत नाही ना, त्यामुळं मग ते लक्षातच नव्हतं माझ्या. आणि आता असं म्हणजे जी ट्यूब आहे ती दाबून दाबून काढली थोडीशी क्रीम आणि लावली. तर आत्ता तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता त्यांचा फोन आला होता, तर ते पोहोचलेले आहेत विठ्ठलवाडीपर्यंत आणि त्यांना यायला बराच वेळ आहे अजून, त्यामुळं इथे हळूहळू चालू होती माझी तयारी. आणि घरातली माझी सगळी कामं झालेली आहेत सकाळची, म्हणजे धुणं भांडी लादी झालं तर स्वयंपाक हे सगळं झालेलं आहे. आणि ना मैत्रिणींच्या घराचं रजिस्ट्रेशन आहे, पण मलासुद्धा खूप आनंद होतो आहे की माझी मैत्रीण माझ्या इथे जवळच येणार आहे राहण्यासाठी, त्यामुळं. आणि माझ्या मैत्रीण ना आत्तापर्यंत भाड्याच्याच रूममध्ये राहत होती, तर आता फायनली तिचा मुलगा ना, तिच्या मुलाने हा फ्लॅट घेतलेला आहे. तर म्हणजे लहानच आहे तो वयाने आणि म्हणजे अनुताईपेक्षा नाही ना म्हणतात 3 ते 4 वर्षांनीच फक्त मोठा असेल आणि लहान आहे. पण त्यांनी ना कामाला जॉईन झाल्या झाल्या त्यांनी ना फ्लॅट घेण्याचं हे केलं, म्हणजे स्वतःचं घर असावं असा त्याचा विचार आहे. आणि त्याचा विचार खरंच म्हणजे अभिमान वाटण्यासारखा आहे की म्हणजे त्याच्या आईवडिलाचं वय पूर्ण निघून गेलं, पण त्यांना कधी घर घेण्याचा वगैरे कधी विचार आला नाही. पण जसा मुलगा कामाला लागला तसं त्यांनी अगोदर घर घेण्याची जिद्द केली आणि असं जिद्द करणारेच खरं तर पुढं जात असतात. तर आता इथे बघा मी आली आहे, म्हणजे चालली आहे नेरळला आणि माझी मैत्रीण वगैरे ना पुढच्या डब्यामध्ये आहे आणि गडबडीने मी पाठच्या लेडीज डब्यामध्ये बसले. तर माझी मैत्रीण आणि तिचे 2 मुलं आणि तिचे मिस्टर ते पुढच्या डब्यामध्ये आहेत, जनरल डब्यामध्ये. तर हे बघा आमच्या इकडचं वातावरण किती सुंदर आहे ते, म्हणजे असं नैसर्गिक वातावरण ना मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये कधी भेटणारच नाही असं नैसर्गिक सुंदर वातावरण. आणि दुपारच्या टायमाला बघा इथे गर्दी पण नव्हती एवढी, म्हणजे आता नाही नाही म्हणता 11 वाजून 4 मिनिटाची ट्रेन होती ही. आणि आता पोहोचले म्हणजे 10 मिनिटातच इथे नेरळला मी पोहोचले.
येतं थांबायला आलं इथून येते ना.
आणि उतरल्या उतरल्या लगेच माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि मग मी त्यांना सांगितलं की ब्रिजच्या वरतीच भेटूया डायरेक्टली. मी चालले होते स्टेअरकेसने आणि ते लोकं येत होती लिफ्टनी, तर मग त्यांना सांगितलं की डायरेक्ट आपण वरतीच भेटूया. तर चालले मी आता हळूहळू वरती. आणि ना आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टेड आहे आणि बघायला विसरू नका पुढचा ब्लॉग. आणि मध्ये मध्ये त्यांची म्हणजे फोन येत होता सारखं सारखं, त्यामुळे थोडंसं रिंगटोन ऐकायला येते. तर हे आहे नेरळ स्टेशन आणि ज्यांना रूम घ्यायचा आहे ते बघा, हे बघा पुढं आहेत. म्हणजे त्यांचा जास्त व्हिडिओ नाही केला मी येताना, त्यांना खरं तर मी ओरडत होते कारण की भरपूर उशीर केला होता त्यांनी येण्यासाठी, त्यामुळं मग माझ्या मैत्रिणींना मी ओरडले जास्ती. तर आता हे बघा, हे माझा भाऊ साहिल आणि साहिलचे पप्पा. तर हा जो येलो शर्ट घातलेला मुलगा आहे ना तो आहे साहिल, तो माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे. आणि त्याने ना आत्ताच जस्ट त्याचं म्हणजे काम जॉईनिंग झाले त्याची आणि त्यांनी लगेच म्हणजे स्वतःचं घर असावं अशी जिद्द केली आईवडिलांच्या समोर. आणि भलं त्याला ऐषारामी करायला, आता ह्या वयाची मुलं बघा ना, म्हणजे आता तो मुलगा किती असेल बघा, 22-23 वर्ष असेल, पण ह्या वयामध्ये कसं मुलं खाणं पिणं लेवणं नेसणं मोबाईल ह्याच्या नादाला असतात. पण हा मुलगा आहे त्याचं म्हणजे जिद्द होती की आपण किती दिवस म्हणजे भाड्याच्या घरामध्ये राहायचं मम्मी, आपल्याला घर घेणं गरजेचं आहे आणि स्वतःचं घर असणं गरजेचं आहे. भलं आपल्याला ना चटणी भाकर खाऊन दिवस काढावे लागले तरी चालतील, पण आपण ना स्वतःचं घर अगोदर घेऊया असं त्या मुलाचं म्हणणं होतं. आणि खरंच मला ना त्याचं हे म्हणजे ऐकून खूप मला आश्चर्य वाटायला लागलं. हे त्याचे आईवडील एवढे साधे भोळे आहेत की त्यांचं ना पूर्ण आयुष्य गेलं पण त्यांनी घर वगैरे घेण्याचा कधीच विचार केला नव्हता. पण जसा मुलगा मोठा झाला तसं त्यांनी अगोदर स्वतःचं घर घेण्याचा विचार केला. आणि आईवडील साधेभोळे असले तरी पण मुलगा एवढा हुशार आहे हे बघून ना मला खरंच अभिमान वाटत होता की म्हणजे असा मुलगा सगळ्यांना भेटावा असं. तर हे बघा माझा भाऊ <laughs> त्याला इकडं आलं की सर्दी होते त्याला, कारण की वातावरणामध्ये फरक पडतो ना थोडंसं. तिकडचं वातावरण वेगळं मुंबईचं आणि इकडचं वेगळं. तर आता निघालो आम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी. तर चला आमच्यासोबत ऑफिसमध्ये. थोडंसं मी व्हिडिओ केलेला आहे ऑफिसमधला, जास्ती व्हिडिओ नाही केला. तर रजिस्ट्रेशनची म्हणजे काम जे आहे ते त्यांचं 1 ते 2 तासामध्ये पूर्ण झालं आणि आल्यासारखं म्हणजे रजिस्ट्रेशन फायनली झालं हे बघून मला खूप आनंद झाला. आणि आता हे बघा, आता चाललो आहे आपण त्यांचा फ्लॅट बघण्यासाठी. तर इथे आमच्याच बाजूच्या एका विंगमध्ये त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे आणि खूप सुंदर फ्लॅट आहे आणि आमच्या फ्लॅटपेक्षा थोडासा मोठा फ्लॅट आहे. आमचा 550चा आहे, त्यांचा 580चा एरिया आहे फ्लॅटचा. आणि हा बघा हा फ्लॅट आहे. अनुताईने ना याचं म्हणजे जास्ती व्यवस्थित शूटिंग केलं नाही, तर ह्याचं ना पूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्यात लास्टला दाखवेन, व्हिडिओच्या लास्टला. आणि ना आज रजिस्ट्रेशन झालं आहे ना, त्यामुळं मग माझी मैत्रिणीने इथं म्हणजे थोडंसं येऊन घराची पूजा करावी म्हणून ती आली आणि रजिस्ट्रेशन झालं आहे त्या आनंदाने त्यांनी इथं हार वगैरे घातला चौकटीला वगैरे आणि थोडीशी पूजा केली घरामधली. आणि बाकीचं म्हणजे ना अजून पजेशन वगैरे अजून भेटलेलं नाही आहे त्यांना. तर त्यांचं जेव्हा हे होईल ना, बँकेतर्फे डिस्बर्समेंट होईल ना, तेव्हा मग त्यांचं म्हणजे फ्लॅटचा ताबा त्यांना भेटेल. तर आता फक्त इथे पूजा करून आम्ही निघणार आहोत.
आणि रूमचं पोझिशन ना त्यांना 10 दिवसाच्या नंतर भेटणार आहे. तर त्यामुळं इथं चौकटीला वगैरे काय आम्ही खिळे वगैरे काही मारले नाहीत आणि फक्त चिकटपट्टीने हार चिटकावला होता. आणि त्यानंतर छोटंसं असं म्हणजे पूजा केली. तसं तसं तर ना ते नेरळवरून डायरेक्टली जाणार होते नवी मुंबईला, पण नंतर त्यांच्या मनात आलं की आपण घरातला एकदा बघूनच जावं, कारण माणसाच्या मनामध्ये उत्साह असतो ना, स्वतःचं काही नवीन स्वतःचं घर घेतलं, एवढं सुंदर घर घेतलं तर माणसाला हे म्हणजे राहवत नाही. त्यामुळं ना मग ते लोक खास करून आवर्जून आले, म्हणजे अजून पोझिशन नाही भेटलं तरीसुद्धा ते आले आणि ते पूजा वगैरे चालू आहे त्यांची. तर ना माझी मैत्रीण वगैरे खूप खुश होती. मी पण तिला बोलले की खरंच तुम्ही ना तुमच्या मुलाला चांगले संस्कार दिलेत, गरिबीची जाणीव करून दिली आणि त्यांनी स्वतः म्हणजे ज्याला गरिबीची जाणीव असते तीच मुलं खरं तर पुढं सरकतात.
थांब ना, हळद तर लावू दे.
ज्यांना पैशाचा पाऊस असतो ती मुलं पुढं सरकत नसतात. बाकी जस त्याचं आपापली बुद्धी असते. आता लहान भाऊ आहे त्याचा, तर तो सुद्धा त्याच्याच मार्गावरती चालेल असं मला वाटतंय, कारण की जसा मोठा भाऊ करतो तसंच मग लहानपण बघून त्याचं करणार.
तिथे तिकडे फोड नाही तर.
तर आता इथे झालेली आहे पूजा आणि आता जायचं आहे आतमध्ये घराच्या मध्ये. आणि ना इथे नारळ फोडण्यासाठी काहीच नव्हतं, म्हणजे दगड वगैरे काहीच नव्हता. त्यामुळं ना मग आता म्हणलं चौकटीवरती नारळ फोडला तर चौकटीचे तुकडेच होतील.
नाही फुटणार.
त्यामुळं मग त्यांनी ना पायऱ्यांवरती म्हणजे एका कॉर्नरवरती नारळ आपटून फोडला असा पायरीवरती. हे बघा अशा पद्धतीने जुगाड केला आणि नारळ जे आहे ते फोडलं.
छान आहे ग, मस्त, मला पण आवडलं. आणि बाहेरचं स्ट्रक्चर वेगळंच आहे. तिकडं लिफ्ट आहे समोर. ही कसं आहे माहिती का, VCK सारखं कलर्सचे सेम.
ते दुसरा बघितला होता तिकडचा, पण त्यांना ही आवडलं सगळ्यात.
Oh my God. <laughs> तीन तीन कॅमेरा.
इथं माळा पण आहे.
होय, थांब.
सामान ठेवा. मी बघितलं नव्हता.
थांब, मी आता दाखवतो का?
हो, खरंच नाही बघितलं.
मम्मी स्माइल कर.
भरपूर सामान बसते त्याच्यावर.
पूर्ण हे.
लावलं लावलं. अगरबत्ती लावली एक. काय नाही, अगरबत्तीचं काय.
तुम्हीच दिलात ना.
कशाची आहे?
मग मी तेच बावा.
मला पण कन्फ्युज करून टाकलं.
असं कसं तुम्हाला लावलं का नाही अगं आतमध्ये?
नाही नाही, असू द्या, चला, काय नाही. किती चार ब्लॉकला जायचं, घरात बसायचं नाही.
आता हे पण घेऊन जा.
ऐका नाही, हे घेऊन जा.
असू द्या, असू द्या.
ते ना काय करा माहिती का, कचरा इथं टाका.
टाक लवकर याच्यात, चल.
टाका, टाका. काय ह्याच्यात टाका. ते ओला खोबरा आहे ना, त्याच्यात काय ह्याला
कुठं काय करते?
ह्याच्यात नाही.
नाही आणलेलं आहे, असू द्या तुमची. जावा, त्याला चेक घ्यायचा आहे बाबा, त्याला उशीर झालाय.
होय हो, त्याला चेक.
आता पण भेटतं का नाही काय माहिती साहेब.
5 वाजेपर्यंत असते मावशी चालू त्यांचं.
सगळी आपलीच चावी आहे ना?
हा, नंतर आपण अरे, त्यांची चावीच नाही आणली तर आपल्याकडे कसं देतील ते?
त्यांची आहे.
त्यांच्याकडे दिले ना.
हा.
त्यांच्या त्या पोरीनेच हे केलं ना.
हा हा ओ, मला माझा अंदाज काय, हरी चावी ना ते वाटतं ताटात ठेवली तिनं लॉक.
हे मी ठेवलेली चावी.
मला काय माहिती, मी बघितलं का असं. बरं, मी काय म्हणते,
प्रकारे इथे भांडणं चालू झालेत.
मला ढकलू नका.
मी काय
नाही, असं तुम्ही एवढं आम्हाला संस्कार तुम्ही करता हो. तुम्ही असं कोण काही दाखवत नाही.
अहो, तुम्ही फक्त जवळ आलो तेवढं बस झालं मला. तर इथे ना त्या ताईंनी माझ्या हातात 500 रुपये घातले, म्हणजे मुलांसाठी काहीतरी खाऊ घ्या म्हणून हे केले. मी किती जबरदस्ती केली नको म्हणून, पण तरी पण त्यांनी घातले तर ठीक आहे म्हणून. आता डायरेक्ट नंतर मॅडमला फोन करायचा, चावी यायची ती यायची, त्या दिवशी यायचं. चावी ते मॅडम जवळ.
तर चला आता मी तुम्हाला त्यांच्या पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू दाखवते. तर इथून सुरुवात होते, उंबरठ्याजवळ मी उभी आहे आणि आता हा समोर आहे हॉल. ही आहे हॉलची बाल्कनी आणि इथून बघा बाहेरचा व्ह्यू अशा पद्धतीने. समोरच मी राहते समोरच्या फ्लॅटमध्ये. आणि त्यानंतर आता चला जाऊया किचनकडे. तर किचनसुद्धा खूप सुंदर आहे आणि हा फ्लॅट ना आमच्या फ्लॅटपेक्षा थोडासा मोठा आहे. तर हे आहे किचन आणि पोटमाळा वगैरे आहे, पण मी दाखवायचं म्हणजे विसरलीच इथं. माझ्या डोक्याच्या वरतीच पोटमाळा आहे. आणि हे आहे त्यांचा बेडरूम. तर बेडरूम पण बघा किती मोठा आहे आणि बेडरूमची आणि किचनची बाल्कनी जॉईंट आहे, त्यामुळं ना खूप मोठी बाल्कनी आहे तिथे. तर फ्रेंड्स, आता व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण की मी दुसरा काही व्हिडिओ बनवला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.